विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये उतारा, संवाद, जाहिरात यामधील सगळे प्रकार सारखेच आहे, परंतु कविता, उतारा, जाहिरात आपलं झालेलं आहे. तर संवाद पण त्याचनुसार असतो ज्याप्रमाणे उतारा असतो. फक्त संवादामध्ये काय फरक असतो की दोन व्यक्तीचं, तीन व्यक्तीचं किंवा दोन चार व्यक्तीचं चर्चा, संवाद असतो, त्यांचं बोलणं असतं. आणि उतारामध्ये काय असतं, निबंधासारखं किंवा गोष्टीसारखं दिलेलं असतं. मग उतारा आणि संवादमधला फरक समजून घ्या. उतारा ही चर्चा असते, उतारा हा एकमेकांशी बोललेला असतं, म्हणजे चालू स्थितीत, जसं नाटक चालू असतं ना तसं ते चालू स्थितीमधलं व्यक्तीमधला संवाद असतो. आणि उतारा हा गोष्टीप्रमाणे सलग लिहिलेला असतो. मग यामध्ये एक व्यक्ती असते, दोन व्यक्ती असते, तीन, संवाद कधी एका व्यक्तीमध्ये होत नाही, एक दोन व्यक्ती किंवा तीन व्यक्ती किंवा पाच व्यक्ती अशा असतात. तर अगोदर तो संपूर्ण संवाद वाचून घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन व्यक्ती आहे का तीन व्यक्ती आहे त्यांचं वाचल्याशिवाय आपल्याला समजत नाही की किती व्यक्ती त्या संवादामध्ये आहे. तो आता प्रत्यक्ष स्थळ त्याचं, म्हणजे पहिली गोष्ट आहे किती व्यक्ती आहे ते आपण ओळखायचं आहे संवादामध्ये. दुसरं, तो संवाद कुठे घडला आहे, म्हणजे शाळेत घडला आहे, शाळेच्या बाहेर आहे किंवा एखाद्या बाजारात आहे किंवा एखाद्या गावात आहे. म्हणजे त्याचा प्रसंग तुम्ही काय करायचा आहे, शोधायचा आहे. नेमका कुठं असन, बे म्हणजे वर्गातल्या वर्गात आहे की ग्राउंडवर आहे, असं कुठलं तरी त्या संवादाचं स्थळ असेल ते सुद्धा त्याच्यावर आधारित एक प्रश्न असतो. म्हणजे असे तुम्ही स्वतः प्रश्न तयार करा किंवा पुस्तकातले वाचा. नंतर तुम्हाला किती व्यक्ती आहे हे कसं कळेल ते तर आधी वाचून घ्यायचं तुम्ही सर्व ओळ, आणि मग कोण बोललं आहे, कुणाशी बोललं आहे याच्यावरून कळतं. कधी कधी काय होतं म्हणजे एखाद्या व्यक्तीचं नाव येतं परंतु ती व्यक्ती तिथं बोललेली नसते, म्हणजे ती प्रत्यक्ष त्या संवादामध्ये नसते, अप्रत्यक्ष तिचा उल्लेख आलेला असतो. मग आपण म्हणतो संवादामध्ये किती व्यक्तीमध्ये संवाद झा झालेला आहे, मग त्यामध्ये फक्त नाव आलेलं आहे त्या उतार्या त्या संवादामध्ये, परंतु ती व्यक्ती प्रत्यक्ष बोलत नाही. मग ती धरायची की नाही धरायची, तर ती धरायची नाही, फक्त जी बोलत आहे ती व्यक्ती त्या संवादामध्ये आपल्याला शोधायची असते. मग त्यासाठी संवाद काळजीपूर्वक वाचायचा आहे. कोणत्या वेळेला म्हणजे स्थान, वेळ आणि किती व्यक्ती या गोष्टीवरून आपण अनुमान काढू शकतो की नेमकं आपल्याला काय काय अपेक्षित उत्तर या संवादातून मिळू शकतं. म्हणजे तीन गोष्टीचं लक्षात ठेवा. उतारा जसं काळजीपूर्वक वाचतो तसा संवाद देखील काळजीपूर्वक वाचायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये किती व्यक्ती आहे शोधायचं आहे, कोणतं स्थळ म्हणजे कोणत्या ठिकाणात हा संवाद झाला असेल ते ठिकाण तुम्ही वाचल्यानंतर शोधायचं आहे. आणि आपण आता एक संवाद घेऊया, म्हणजे संवाद कशा प्रकारे असतो तुम्हाला कळेल. त्यामध्ये चिन्हांचा जास्त वापर असतो, त्यामुळे संवाद लगेच कळून येतो की हा संवादच आहे. असं बघितलं नाही तरी पण भरपूर चिन्ह दिसले, दुहेरी अवतरण चिन्ह जास्त असतात, कारण एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला काय करतो, बोलत असतो, त्यावेळी आपण दुहेरी अवतरण चिन्ह देतो. मग असं बघितल्याबरोबर आणि उतार्यामध्ये काय असतं, दुहेरी अवतरण चिन्ह कमी आलेले असतात, कारण तिथे एकमेकाशी संवाद कमी असतो, एकच व्यक्ती स्वतः बोलत असतो. मग संवाद तुम्हाला दुसरी गोष्ट संवाद लगेच समजतो की त्याच्यात अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह आणि चिन्ह जास्त आलेले आहे. तर एक संवाद आहे अक्षररंगामधला, तो संवाद आपण वाचूया. त्यानंतर तुम्ही त्या संवादावर तीन प्रश्न तयार करायचे आहे आणि शक्यतो तुम्ही अगोदर प्रश्न वाचा, म्हणजे तुम्हाला वेळ खूप कमी असतो आणि कमी वेळामध्ये तुम्हाला जास्त प्रश्न सोडवायचे असतात. अगोदर प्रश्न वाचला की त्याच्याशी रिलेटेडच माहिती तुम्ही शोधाल म्हणून. तर संवाद वाचन करते मी. बघा, संवाद वाचून विचारलेल्या प्रश्नाची प्रश्नाची उत्तरे पर्यायामधून निवडा. संवाद क्रमांक एक. अरे मुलांनो, अरे मुलांनो, हे काय करत आहात? अहो बाई, आम्ही झाडे लावण्यासाठी खड्डा खणतोय. अरे वा, छान. पण कोणी सांगितले तुम्हाला? अहो बाई, काल तुम्हीच वृक्षवल्ली आम्हा सोयरे हा अभंग ऐकवला ना, म्हणून आम्हाला वाटले की एक झाड लावून त्या ठिकाणी तो अभंग लावावा. खूपच छान. आता खूपच छान कोण म्हटलं असन? बाई म्हटल्या ना, आणि ती मुलं. तर बाई, ते बघा, आमचे बघून दुसऱ्या वर्गातील मुले देखील झाडे लावत आहे, म्हणून म्हणजे संपूर्ण शाळेनेच झाडे लावायचा ध्यास घेतलाय. मुलांनो, तुम्ही खूपच छान काम करत आहात, पण झाडे लावताना एक काळजी घ्या. काळजी? ती आणि कोणती? झाडाच्या भोवती कुंपण घाला, त्याला रोज पाणी घाला. हो, नक्कीच. शाळेच्या प्रवेशद्वाराला अडचण होणार नाही याचा पण थोडा विचार करा, लांबूनच मुख्याध्यापक म्हणाले. मुलांनी माना डोलवून होकार दिला. म्हणजे या संवादामध्ये कोण कोण आलेलं आहे? मुख्याध्यापक आलेला आहे, कारण ते बोललेले आहे. काय? शाळेच्या प्रवेशद्वाराला अडचण होणार नाही याचा पण थोडा विचार करा. हे वाक्य कोणी बोललंय? मुख्याध्यापक. म्हणजे मुख्याध्यापक पण त्या संवादात आहे. हो, नक्कीच बाई. म्हणजे आणि बाई पण म्हटलेले आहे त्यांना का पण झाडे लावताना एक काळजी घ्या. म्हणजे हे वाक्य कोणी म्हणलंय? बाईंनी. म्हणजे समजतंय की मुख्याध्यापक पण आहे, बाई पण आहे आणि मुलं पण आहे या संवादामध्ये. तर यावर तुम्ही स्वतः प्रश्न तयार करा. प्रश्नामध्ये स्थळ आलं पाहिजे. म्हणजे प्रश्न कसे पाहिजे की त्यामध्ये किती व्यक्ती आहे असा एक प्रश्न पाहिजे. दुसरा संवाद कोठे घडला आहे आणि तुम्हाला आवडेल तो आणि एक प्रश्न तयार करा. आता तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलेला प्रश्न असा आहे, संवादाच्या ठिकाणी किती व्यक्ती उपस्थित आहेत, संवाद कोठे घडला आहे आणि मुलांना झाडे लावण्यास कोणी सांगितले होते. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा आणि सोडवा. आणि असं मोठ्याने वाचन करा. जसं पेपर वाचतो ना, तसं बातम्या देतो, नाटक सादरीकरण करतो, तशा प्रकारे संवाद सादरीकरण पण करा. कारण हे एक कौशल्य आहे तुमच्या वाचनाचं. मग तुम्ही दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर करतात का, प्रश्नार्थकचा वापर करतात का, जेव्हा प्रश्नचिन्ह आलंय तसं त्या प्रकारे तुमचे हावभाव असतात का बोलण्याचे, यानुसार वाचन करा. म्हणजे दुसरं पण तुमचं परीक्षा सोडून दुसरं पण स्किल महत्त्वाचं असतं की तुमचे वाचन कौशल्य. संवाद आणि उतारे खूप सुंदर सुंदर असतात आणि त्यातून तुमची वाचनाची क्षमता पण डेव्हलप झालेली असते. तुमचा जोड शब्द ब चुकत नाही हे बरोबर आहे, परंतु तुमचा वेग किंवा तुम्ही बरोबर विरामचिन्ह वापरता की नाही, म्हणून जरा वेळ असेल तेव्हा मोठ्याने वाचा. आणि जेव्हा परीक्षेत सोडवतात तेव्हा मात्र तुम्ही अगोदर तीन प्रश्न संपूर्ण वाचून घ्या, चारही पर्याय बघून घ्या, त्यापैकी कोणते तीन चूक आहे, एक बरोबर आहे. संवाद नीट समजून घ्या, कुठल्या स्थळ आहे त्याचं ते शोधा, किती व्यक्ती आहे ती शोधा आणि त्यानुसार काळजीपूर्वक वाचन करून तुम्ही संवाद सोडवायचा आहे. जसं उतारा एक उतारा सोडता तसं एक संवाद पण दररोज सोडवायचा आहे. आणि त्यामुळे तुमची वाचन क्षमतामधली आणि भाषण करण्याची, वाचन करण्याची एक नवीन स्किल पण डेव्हलप होईल. आणि तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. संवादासाठी जी उतार्याची आणि जाहिरातीची वही आहे त्यामध्येच संवादाला पण एक भाग करा. आणि मी सांगितलेलं आहे की पन्नास पन्नास तीस तीस काय होईल ते परीक्षेपर्यंत दररोज दर आठवड्याला एक पाच संवाद तरी तुमचे सोडवून झाले पाहिजे. धन्यवाद.